नमस्कार प्रेक्षकांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या उद्याच्या भागात काय कमाल ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय. आता चारुहास पण अक्षराच्या बाबांशी बोलू लागत असतात. चारुहास म्हणतात अक्षराच्या बाबांना की माफ करा मला, प्लीज तुम्ही अक्षराला घरी पाठवा ना. तेच बाबा पण म्हणतात की अक्षरा तुमच्या घरी अजिबातच येणार नाही. त्या अधिपती कसे वागतात, त्या भुवनेश्वरी मॅडम कशा वागतात, त्या भुवनेश्वरी मॅडम चक्क तर अक्षराच्या अंगावरती हात उगारत होत्या, त्या खूप वाईट आहे, मी तिला अजिबातच तुमच्या घरी पाठवणार नाही. हेच बाबा म्हणता प्लीज मला माफ करा ना. तेवढं तिथून अक्षरा येते. अक्षरा म्हणते बाबा तुम्ही केव्हा आलात बरं? हेच बाबा म्हणू लागत असता की माफ कर अक्षरा मला, त्या भुवनेश्वरी कशी वागते तुला पण माहिती, प्लीज तू घरी चल ना, प्लीज अक्षरा तू घरी चल. तेच अक्षरा म्हणते सॉरी बाबा, मी त्या घरी अजिबातच येऊ शकणार नाही, त्या भुवनेश्वरी मॅडम खूप कट कारस्थानं करत राहतात, जेव्हा अधिपती म्हणेन ना मला स्वतःहून तुम्ही घरी या तेव्हाच मी त्या घरी जाईल. ते चारुहास पण बोलू लागत असतात ती भुवनेश्वरी किती कट कारस्थान करते तुला माहिती ना, ती अधिपतीला कधीच तुला आणायला येऊ देणार नाही. तेच अक्षरा म्हणते प्रेम मोठे आमचं त्यांच्या कट कारस्थानापेक्षा, मला एक ना एक दिवस तरी खात्री जेव्हा अधिपती येईल तेव्हाच मी त्या घरामध्ये येईल. त्या डिओस नोटीसचा विषय निघतो. चारुहास बोलू लागत असतात ती डिओस नोटीस काय पाठवली बरं? तेच अक्षरा म्हणते मी ती डिओस नोटीस पाठवली तुम्हाला असं वाटतं का बाबा? मी ती डिओस नोटीस अजिबातच पाठवली नाही, ती डिओस नोटीस उलट मला तिकडूनच आली आहे, मला त्याच्यामध्ये ना त्या भुवनेश्वरी मॅडमचाच हात वाटतो. हे चारुहास पण बोलू लागत असतात ती नोटीस अधिपतींनी पण पाठवली नाही, मला पण 100 101% खात्री ती डिओसची नोटीस आहे ना त्या भुवनेश्वरीनीच पाठवली, कारण ती भुवनेश्वरीच असे नाटकं करत राहते. त्याच्यात अक्षरा पण म्हणते आता आपल्याला काही ना एक करून आहे ना त्या भुवनेश्वरी मॅडमला चांगलाच धडा शिकवला पाहिजे. आणि या मालिकेमध्ये नेमकं पुढे काय ट्विस्ट येतं हे पण पाहणं फारच रंजक ठरणार आहे. आणि अशाच मालिकेचे अपडेट जर का तुम्हाला सर्वात आधी जाणून घ्यायचे असतील ना तर आपल्या या चॅनलला आता सबस्क्राईब करा, लवकरात लवकर आपले 1000 सबस्क्राईब कंप्लीट करून टाका. धन्यवाद.